नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरव्या मिरचीची चटपटीत चटकदार भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तोंडाची चव वाढवणारी आणि जेवणाची लज्जत दुप्पट तिप्पट करणारी ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. जर तुमच्याकडे भाजीसाठी काहीच नसेल, काय करू सुचत नसेल तर नक्की तुम्ही ही भाजी बनवू शकता. डब्यासाठी तोंडी लावण्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. हिरव्या मिरचीची ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला अशा जाड मिरच्या इथे घ्यायच्या आहे. तर इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहे आणि मिरची स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. बाजारामधून मिरची घेत असताना कधीही मिरचीचा देठ बघायचा. मिरचीचा देठ जर का छान हिरवागार आणि ताट असेल तर समजायचं मिरची फ्रेश आहे. आता घेतलेल्या पाव किलो मिरच्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. मिरचीचा देठ मी इथे असाच ठेवलेला आहे. जर तुम्हाला देठ नको असेल तर तुम्ही मिरचीचे देठ काढून घेऊ शकता. आता व्हिडिओत दाखवते या पद्धतीने मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. तुम्हाला जर याचे छोटे पीसेसमध्ये मिरची कट करून हवी असेल तर तुम्ही छोटे छोटे तुकडेसुद्धा मिरचीचे करून घेऊ शकता आपल्या आवडीप्रमाणे. मिरची मध्यम तिखट अशी आहे. जर तुम्हाला खूप जास्त तिखट हवी असेल तर यामध्ये बारीक तिखट चवीच्या मिरच्या तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे वाढवू शकता, म्हणजे भाजीला थोडी जास्त तिखट चव येईल. आणि आता भाजी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये अर्धा चमचा तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये फोडणीसाठी मी जिरं मोहरी घालणार आहे. या भाजीसाठी सुरुवातीलाच खूप जास्त तेल ठेवायचं नाही. का ठेवायचं नाही ते सुद्धा तुम्हाला समोर सांगते. आता इथे मी जिरं मोहरीची फोडणी घातली, त्यानंतर पाव चमचा इथे हिंग घातलेला आहे. त्यानंतर 3-4 लसूण पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहे. फक्त लसूण पाकळ्याच मी इथे वापरलेल्या आहे. आणि लगेचच आता यामध्ये मिरची घालायची आहे. लसूण खूप जास्त तांबूस करत बसायचं नाही किंवा खूप जास्त सुरुवातीलाच कुरकुरीत करत बसायचं नाही, कारण आपण मिरची या तेलावर आधी शेकून घेणार आहोत. या मिरचीसोबत लसूण व्यवस्थित कुरकुरीत होतो. सुरुवातीला जास्त कुरकुरीत केला तर तो जास्त जळून जाईल. आता साधारण मिनिटभर व्यवस्थित मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे, तेलावर छान शेकून घ्यायची आहे किंवा भाजून घ्यायची आहे. मी घेतलेली मिरची खूप जास्त तिखट नाही आणि खूप जास्त फिकीही नाही, मध्यम तिखट अशी चवीची ही मिरची आहे. आणि आता या मिरचीला असे थोडे थोडे डाग लागायला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त सुरुवातीला मिरची सॉफ्ट होऊ द्यायची नाही, फक्त तेलावर हलकी अशी भाजून घ्यायची. तुम्ही इथे पाहू शकता मिरचीला थोडासा असा पांढरा डाग लागलेला आहे. ही भाजी तयार होण्यासाठी तसा खूप जास्त वेळही लागत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा फक्त रंगासाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करते आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर चवीला खूप जास्त तिखट नसते. आता यामध्ये हळद आणि धणे पावडरसुद्धा मी घालून घेतलेली आहे. पाव चमचा साधारण हळद घातली, अर्धा ते 1 चमचा धणे पावडर घातलेली आहे. मसाला न घालताना ही भाजी मी बनवणार आहे, त्यासाठी मसाला मी स्किप केलेला आहे. त्यानंतर चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घाला, कारण मीठ थोडंसं जास्त असेल ना तर ही मिरची मस्त अशी सॉल्टी लागते आणि छान चटपटीत तयार होते.
आता मसाले परतून घ्यायचे आहे, खूप जास्त परतत बसायचं नाही. लगेचच आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. अर्धी वाटी भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर केलेला कूट मी इथे वापरलेला आहे. आणि आता हा शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिरचीमध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हातची कढई सोडायची नाही, कारण हा शेंगदाण्याचा कूट खाली तळाशी जाऊन बसतो आणि भाजी करपण्याचे जास्त चान्सेस असतात. आता यामध्ये ताक घालायचं आहे, तर इथे 1 वाटी भरून छान घट्ट दाटसर असं मी ताक घालते आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही इथे दहीसुद्धा घालू शकता. दही किंवा ताक घालायचं नसेल तर लिंबूचा रस तुम्ही वापरू शकता. 1-2 लिंबूचा रस तुम्ही इथे या भाजीमध्ये आपल्या चवीप्रमाणे वापरू शकता. ताक आणि दही घेत असताना मात्र ते जास्त जुनं घेऊ नका किंवा खूप जास्त आंबट घ्यायचं नाही. फ्रेश दही किंवा फ्रेश ताक घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण ताक घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं मी पाणी घालते आहे, कारण ताक थोडं घट्ट असतं आणि मिरची शिजण्यासाठी किंवा मिरची मऊ होण्यासाठी पाणी आवश्यक आहे. त्यासाठी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यामुळे मिरची छान सॉफ्ट होईल, मस्त शिजेल म्हणून पाणी घातलं. भाजीला तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे. मध्ये मध्ये भाजी अशी हलवत राहायची, कारण शेंगदाण्याचा कूट आहे तो खाली जाऊन बसतो. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. अर्धा ते 1 मिनिटं झाकण ठेवून ही भाजी इथे मी शिजवून घेतली. झाकण काढायचं आहे आणि भाजी पुन्हा एक वेळा हलवून घ्यायची आहे. अगदी हे ताक आणि पाणी छान आटेल किंवा कमी होईल तोपर्यंत आणि ही मिरची छान सॉफ्ट होईल तोपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. एक वेळा भाजी हलवून घेतली, आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि साधारण पुढच्या 2 मिनिटांसाठी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता भाजी अशी छान दाटसर झालेली आहे. तेल तुम्ही पाहू शकता भाजीला छान तेल सुटलेलं आहे. तर आपण इथे शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे, त्यामुळे या भाजीला तेल सुटतं. आणि सुरुवातीलाच तुम्ही खूप जास्त तेल घातलं, शेंगदाण्याचं कूट घातलं तर यामध्ये खूप जास्त तेल होतं, त्यामुळे सुरुवातीलाच खूप जास्त तेल घालायचं नाही. यासाठीच तुम्हाला सांगितलं सुरुवातीला तेल जास्त घालायचं नाही. आणि भाजी इथे छान तयार झालेली आहे, मस्त अशी थोडी दाटसर झालेली आहे. आता गॅस इथे मी बंद करते आहे आणि यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर ही भाजी तुम्हाला जास्त रस्सेदार हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी जास्त घाला आणि थोडी रस्सेदार तुम्ही ठेवू शकता. जर ही भाजी तुम्हाला थोडीशी जास्त कोरडी हवी असेल तर तुम्ही हिला जास्त कोरडी ठेवू शकता, थोडीशी जास्त शिजवून घेऊ शकता. भाजी अगदी मस्त अशी चटपटीत चटकदार इथे बनवून तयार झालेली आहे. एखाद्या सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे भाजीला काहीच नसेल तर तुम्ही ही भाजी बनवू शकता. ही भाजी साध्या ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपाती पोळीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. वरण भातासोबत, खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी ही भाजी तुम्ही घेऊ शकता. मस्त अशी चटपटीत आणि झटपट तयार होणारी ही भाजी आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा.